नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 1 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मंठा. आवक आलेली आहे तुरीला 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर सुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे 2845 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6505 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7690 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आली आहे 4485 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7174 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7548 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आली 102 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6750 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये.